आणि सर्वांचे लाडके जाणते आमदार म्हणजेच रवींद्र फाटक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी फाटक साहेबांना सर्वप्रथम विनंती करतो, तुमच्या शुभेच्छा नाही नाही, पहिल्या शुभेच्छा मग नंतर कटिंग, कारण तुम्हाला 11 वाजेपर्यंत इथेच थांबायचं आहे. टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन देऊनच तुम्हाला आम्ही इथून पाठवणार, म्हणजे दुसऱ्यांना द्यायचे तुम्ही. आधी लगीन कोंढाण्याचं आहे.
सन्माननीय आमचे ज्येष्ठ नेते मनोज शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो आमच्या परिवारातर्फे, पक्षातर्फे. आणि खरोखरच आनंद होतोय. मला वाटतं वाढदिवस आहे का काय, मी तर वहिनी आहे बाजूला म्हणून काय बोलू शकत नाही, पण मनापासून आनंद होतो की आम्ही कालच, मी 4 दिवस पालघरला होतो, आज उद्या दीपकचं लग्न असल्यामुळे मी आज आलेलो आहे. मनापासून शुभेच्छा तुला आमच्या परिवारातर्फे. आणि खरोखर जेवढं मला वाटतं बक्षीस समारंभ, आता शैलेश बोलला मला की ज्यांना बक्षिसं मिळणार आहेत, मी असं बोलतो की आता इथंच तिकिटाचे बक्षीस लॉटरी काढूया आपण असं. तर आज शुभेच्छा तुला मनापासून आणि आपलं मनोकामना पुरी होई अशी आईच्या देखील चरणी प्रार्थना करतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्र, युवकांचे नेते, ठाणे शहरातल्या लोकांच्या हृदयावर राज्य करणारे आमचे सन्मित्र आदरणीय मनोज शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आपण साजरा करतोय. मी कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा, अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी मी आलेलो आहे, कारण मनोज शिंदे साहेब आमच्या कोल्हापूरचे जावई आहेत आणि जावयांना महालक्ष्मीचा आशीर्वाद नेहमीच असतो. इथून पुढच्या कालखंडामध्ये त्यांना यश मिळवू द्या, त्यांची राजकीय करिअर अत्यंत चांगल्या पद्धतीनं बहरावी अशी या ठिकाणी प्रार्थना करतोय. आणि एवढंच बोलेल, कर्तृत्ववान माणसाला यश आपोआप येतं आणि मनोज शिंदे साहेबांकडे कर्तृत्व आहे आणि कर्तृत्व असताना त्यांना त्याच पद्धतीनं पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा फाटक साहेब संधी मिळणं ही काळाची गरज आहे. त्यासाठी सुद्धा महालक्ष्मीच्या वतीनं मी आपल्याकडे साकडं घालतोय आणि माझा मित्र या नगरीमध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये त्याचं नाव अजरामर व्हावं अशा पद्धतीची मी भूमिका मांडतो आणि जाहीरपणाने एवढंच सांगेल, 2 मिनिटं घेतो. कोल्हापूरची माती आहे आणि कोल्हापूरचे जावई ज्या पद्धतीने काम करतायत ते पाहिल्यानंतर मला स्वतःला अभिमान वाटतो की आमचा जावई कोल्हापूरचा या महाराष्ट्रामध्ये स्वतःच वेगळं अस्तित्व, वेगळं स्थान निर्माण करणार याबद्दल मला खात्री आहे. मनोजजी, मी तुम्हाला प्रिन्स म्हणतोय, राजा.
कोल्हापूरच्या शाहू महाराजांचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला आहे. त्यामुळं इथून पुढच्या कालखंडामध्ये मनोज शिंदे साहेबांची राजकीय करिअर चांगल्या पद्धतीने व्हावं आणि आज तर तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहात, चांगल्या पद्धतीने काम करावं ही भूमिका या निमित्तानं मी मानतोय आणि तुम्हाला तुमच्या राजकीय आयुष्यामध्ये सुद्धा भरभरून यश मिळावं एवढी महाचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला उदंड आयुष्य मिळावं अशी विनंती करून थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीनगरच्या वासियांसाठी, तुमच्या आमच्या सर्वांसाठी आज आहे आनंदाचा आणि सोन्याचा दिवस. तुमच्या आमच्यासाठी आणि सर्वांसाठी, श्रीनगरच्या जनतेसाठी आज आहे सोन्याचा आनंदाचा दिवस, कारण आज आहे तुमच्या आमच्या लाडक्या मनोज दादाचा वाढदिवस. आज आहे तुमच्या आमच्या लाडक्या मनोज दादाचा वाढदिवस आणि यांच्या यशाची गाडी कधीच येणार नाही रिवर्स. यांची यशाची गाडी कधीच येणार नाही रिवर्स. आज सोमवार आहे तरी मी आनंदात खाणार आहे पापलेट आणि रावस. म्हणून माझ्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आम्ही एकत्रित काम गेल्या 25 वर्ष, 30 वर्षापासून करतोय, पण खऱ्या अर्थाने जेव्हा शिवसेना परिवारामध्ये मनोज शिंदे साहेब आल्यानंतर त्यांचं जे कार्य आहे ते देखील आम्हाला समजलं. आम्ही एकत्रित काम धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आश्रमामध्ये करतोय शिंदे साहेब यांच्या सूचनेप्रमाणे. आणि प्रत्येकाचं टॅलेंट असतं, ते मनोज शिंदे साहेबांचं देखील तशा प्रकारचं जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीमध्ये खूप प्रमाणात त्यांचे आम्हाला देखील सहकार्य होतो. आम्ही जेव्हा एकत्र भेटलो तेव्हा आम्ही दोघांनी एक चर्चा केली होती की आपण जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आपण काम करूया. त्या संदर्भात शिंदे साहेबांनी आम्हाला होकार दिला आणि मनोज शिंदे साहेबांच्या देखील आम्ही एकत्र मिळून काम करतोय. खऱ्या अर्थाने माणूस लांब असल्यानंतर त्यांचं कर्तृत्व काय आहे हे समजत नाही, पण आम्हाला गेले अनेक 25 वर्ष, 30 वर्ष आम्ही एकत्र काम करत असताना त्यांचं कर्तृत्व माहिती होतं. पण जेव्हा खऱ्या अर्थाने शिवसेना परिवारामध्ये जे आल्यानंतर त्यांनी जे कार्य केलेलं आहे, खरोखर जे ठाण्यामधले काही प्रश्न असतील ते सोडवण्याच्या दृष्टीने देखील प्रयत्न केला आणि ते यशस्वीपणे आपण गेल्या 8 महिन्यापासून आपण काम करतोय. आपण सर्वप्रथम चांगल्या प्रकारे ह्या ठिकाणी जनता देखील आपल्या पाठीमागे उभी आहे अशा प्रकारचं चित्र ह्या ठिकाणी दिसलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी घाग साहेबांना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्या.
आमचे मित्र ज्येष्ठ नगरसेवक मनोज शिंदे, आज त्यांचा वाढदिवस आहे. आज एवढी प्रचंड गर्दी पाहून खरोखरच मनोज शिंदे यांचं लोकमत काय हे दिसून येत आहे. आज ते आमच्या पक्षात आलेले आहेत, आज आमच्या पक्षात चांगलं काम करत आहेत आणि खरोखरच श्रीनगरला पुढच्या काळासाठी त्यांचं सहकार्य सतत लाभेल याची अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं देखील मनपूर्वक स्वागत. मी सापते साहेबांना विनंती करतो की आपण आपण शुभेच्छा द्या.
आपल्या या ठाण्यात धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमात ज्यावेळी मनोज शिंदे, अशोक वैती आणि आम्ही सर्व, या संघार मॅडम पण आल्या, ही सर्व मंडळी या ठिकाणी, आता अशोक वैती साहेबांनी सांगितलं की ज्या पद्धतीने लोकांच्यासाठी एक त्यांना समाधान मिळावं, एक सेवा द्यायची आणि एक आनंद त्यांच्या या चेहऱ्यावर फुलला पाहिजे, यासाठी जे काही मनोज काम करतोय, खरंच या ठिकाणी आमच्या या शिवसेना परिवारात आला, भले जरा दिवस म्हणजे महिने कमी झाले, परंतु त्यांनी एक त्याची वेगळी छाप या ठिकाणी दाखवले आणि म्हणूनच त्याला आपले आदरणीय शिवसेना मुख्य नेते आणि आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी मला वाटतं बीड जिल्ह्याचा संपूर्ण या जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती केली. हेच त्याचं त्यांना मला वाटतं हे प्रशस्तीपत्रक आहे. त्यांच्या या ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांचं तर नाव आहे, ठाण्यात चांगलं काम करतायत आणि माझे मित्र म्हणून आणि माजी विरोधी पक्षनेता म्हणून पण त्यांचं काम चांगलं होतं. आम्ही भले सभागृहात भांडत होतो, परंतु आजही आमची मैत्री तशीच आहे आणि त्याचं कार्य या परिसरात सर्वश्रुत आहे. खरंच या ठिकाणी असलेल्या हा प्रचंड जो जनसमुदाय आहे, हेच त्याचं प्रतीक आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मनोजला या आपल्या पुढच्या आयुष्यात त्याला निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि ह्याच्या हातून असंच सत्कार्य घडो एवढं ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करून तूर्त रजा घेतो आणि शुभेच्छा देतो.